जोडीत मोठं असून कुस्ती धरली, पडला तरी जय त्या बाळाचा, पडला तरी. म्हणून बापूकडनं त्याला 100 रुपयाचं बक्षीस आहे. बापूनी खरं रत्न वळखलं. अण्णा, हा हा, अण्णांच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस. ए तोंडोलीकर, रडायचं नाही रे बाळा. अरे कुस्तीत हार जीत चालू असत्या. अरे सिकंदर शेख पडलाय परवा दिवशी, काय घेऊन बसला तू? रडायचं नसतं बाळा, लढायचं असतं पलवानाने. हा, महेंद्र गायकवाड पडलाय, शिवराज राक्षे पडलाय, किती पलवानांचे नाव सांगू दे. हर्षवर्धन माळी तडसरचा.
ए बाळासर, बाळासर, मधनं मधनं सर.
आयुष देशमुख सैदापूरचा. क्रांती कारखाना कुंडल सुनील मोहितेचा पट्टा तिकडे विजय झालेला आहे. ऋतुराज सपकाळ.